नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात कळवा नाक्यावर पुन्हा एकदा भले मोठे बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरवर आव्हाड यांची जिद्दी, ध्येयवादी आणि संघर्षवादी अशी प्रतिमा दाखवण्यात आली आहे. जिद्दी, हातात घेतलेल्या कामांप्रती जिद्दी, ध्येयवादी, नवीन प्रकल्पांसाठी संघर्षवादी, येणाऱ्या प्रत्येक अडीअडचणींसाठी सफर अभी बाकी है अशा शब्दात आव्हाडांच्या कामगिरीचं कौतुक या बॅनरमध्ये करण्यात आलं आहे. मतदारसंघातील नागरिकांनी या बॅनरबद्दल कुतूहल व्यक्त केलं आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
खारेगाव परिसरातील ख्यातनाम उद्योजक सचिनदादा पाटील यांना ओम साई ग्रुपच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सामाजिक आणि उद्योग क्षेत्रामध्ये स्वतःचा वेगळा नावलौकिक निर्माण करणारे, अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे, अनेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे माननीय सचिनदादा पाटील यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या, हितचिंतकांच्या आणि ओम साई ग्रुपच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. ठाणे शहरामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतो आहे. काल रात्री अडीच ते साडेचार या दरम्यान जवळपास शंभर मिलीमीटर एवढा पाऊस शहरामध्ये पडला. त्यामुळे शहराच्या टेंबीनाका त्याचप्रमाणे सखल भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना घडल्या होत्या. दरम्यान मुसळधार पावसामुळे शहरात आपत्तीजनक परिस्थिती उद्भवू नये ठाणे लोक यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज दुपारी महापालिका मुख्यालयातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. ठाणे महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या. भविष्यात अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सूचना देखील दिल्या. याप्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी हे देखील उपस्थित होते.
महापालिकेची यंत्रणा आणि सगळीकडे पाऊस जास्त झाल्यामुळे जे काय उपाययोजना आहे, त्याचं नियोजन आहे, या कामाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतला. आणि जो काही पाऊस पडतोय, त्या ज्या ठिकाणी झाडं उन्मळून पडतायत त्या ठिकाणी ताबडतोब कारवाई करणं, त्याचबरोबर जे काही पावसामुळे खड्डे पडले असतील ताबडतोब ते भरणं, कारण भविष्यामध्ये दुर्घटना त्या ठिकाणी घडू शकतात. पाणी साचलेलं असतं, खड्डा दिसत नाही. फार कमी अशा काही घटना आहेत किंवा कमी ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत, परंतु ते सुद्धा ताबडतोब आपण भरायला लावलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी सखल भाग आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेने काळजी घेतली होती. त्या ठिकाणी पंप, माणसं इन ॲडव्हान्स त्या ठिकाणी लावली गेली होती आणि कायम तो जो काही उपाय आहे त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न करतोय.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाण्यातील एल बी एस मार्गावरील वनविभागाची भिंत पडली असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र भिंतीच्या बाजूला राहणाऱ्या चौदा कुटुंबियांना याचा फटका बसला आहे. सुरक्षिततेचा उपाय म्हणून त्यांना इतरत्र हलवण्यात आलं आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.